नमस्कार, Kavy Ovi vlogsमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे बुधवार, मच्छीचा वार आहे, तर पाऊस पडलेला आहे. पावसामध्ये येतात मुठे. मुठे म्हणजे जे मला खूप आवडतात, आम्हाला सर्वांना घरामध्ये खूपच आवडतात. त्यामुळे बाजारात गेले होते तर बाजारातनं आणलेले आहेत मुठे. तर आज मुठ्यांचं कालवण बनवणार आहे, तर तुम्ही सुद्धा माझ्याबरोबर बनवा. तर आता इथे मी काय काय घेतले पहा. बेसन पीठ मी घेतलेला अर्धा किलो, कारण 20 मुठे आहेत त्यामुळे अर्धा किलो बेसन लागणार आहे. चांगलं असं भाजून घेते. कांदा चिरून घेतलेला आहे एक. इथे आगरी पद्धतीमध्ये 2 खोबऱ्याच्या वाट्या भाजून घेते आणि मस्तपैकी असा वाटण बनवून घेते आगरी पद्धतीचा. आणि इकडे पहा आणलेले आहेत मुठे. इथे बेसन भाजून घेतलेला आहे छानपैकी. आणि इथे तांदळाची एक छोटी वाटी टाकून तांदळाचं पीठ आहे ते सुद्धा असं भाजून थोडंसं घेते. अगदी ते बेसन पिठात भाजण्याची गरज नाही, अगदी एकाच मिनटं परतून घ्यायचं आहे आणि काढून घ्यायचं आहे आपण. आणि इथे खोबरं भाजून घेते, वाटण करायचं आहे छानपैकी असं. इथे पहा एक चमच मी हळद टाकलेली आहे छोटी. इथे मोठा एक चमच मसाला टाकलेला आहे, जो साठवणीचाच मसाला आहे आगरी पद्धतीचा, तो टाकलेला आहे. मीठ चवीपुरतं टाकलेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये आता 5 ते 6 पळ्या तेलाच्या टाकणार आहे. तसंच इथे बघा आगरी पद्धतीचं वाटण मी तयार करायला ठेवलेलं आहे, त्याची रेसिपी तुम्हाला दाखवलेली आहे. जर पाहायची असेल तर आगरी स्मिता किचनमध्ये सुद्धा तुम्हाला ह्याची रेसिपी पाहायला मिळणार आहे. आणि ह्याची मोठ्यांची सुद्धा फुल रेसिपी आगरी स्मिता किचनवरती कालच अपलोड केलेली आहे, ती सुद्धा नक्की बघा. आणि इथे पहा मुठे साफ करून घेतलेले आहेत, सगळे स्वच्छ धुवून त्यातलं सगळं आतमधलं घाण काढून स्वच्छ धुवून घेतलेले आहे. आता हे मस्तपैकी आपण हे सगळं पीठ तयार करून घेऊया आणि आपण त्याच्यामध्ये भरूया. ह्या पिठामध्ये साधारणतः 20 पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या आहेत, कारण अर्धा किलो ह्या आहे त्यामुळे 20 पाकळ्या हे करून ठेसून चांगल्या घेतलेल्या आहेत. आणि ह्यामध्ये आता आगरी पद्धतीचा वाटण म्हणजे 2 वाट्या केलेल्या आहेत, त्यातला अर्धा वाटण आता इथे टाकणार, अर्धा वाटण रश्श्याला टाकणार आहे. अशा प्रकारे टाकून घेतलेला आहे. आणि आता पाणी टाकून छानपैकी असं पीठ तयार करून घेते. इथे पहा असं मस्त असं पीठ भिजवून घेतलेलं आहे. तुम्हाला भरपूर आवाज येत असेल, आमच्या घरात मुलं खेळत आहेत, सासू सासरे आलेले आहेत. ओवीला थोडं ताप होतं त्यामुळे ती तिकडे रडत होते, मग सासू सासरे पण आलेत आणि पार्थ आलेला आहे, काव्या. आता ह्याच्यामध्ये आपण हा पीठ आता भिजून छानपैकी घेतलेला आहे. इथे आपण आता मुठ्यांमध्ये भरून घेऊया. चला आता आपण मुठे करून घेऊया तयार. हे काय काय हे काय हे काय
आता मार मग.
इथे पहा सगळे असे मुठे भरून घेतलेले आहेत पिठाने. आता गॅसवर ठेवलेलं आहे पातेलं, मोठं ठेवलेलं आहे. ह्यामध्ये मी 5 ते 6 पळ्या तेल टाकत आहे. तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे.
इथे तेल गरम करून झालेलं आहे. ह्यामध्ये मी लसूण परत 10 एक पाकळ्या बारीक करून घेतलेला आहे ठेचून. आपण पिठामध्ये सुद्धा टाकलेला आहे लसूण, पण आपण रशामध्ये परत आपण टाकणार आहोत, पाकळ्या टाकलेल्या आहेत. मस्त असे हे करून घ्यायचं आहे. आपण ह्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद सुद्धा टाकणार आहोत. आपण मुठ्यां भरताना सुद्धा टाकलेले आहे, ह्याच्यामध्ये पण टाकलेली आहे. आणि आता आपल्याला तिखट किती हवं रसा त्याप्रमाणे ह्यामध्ये सुद्धा हा साठवणीचा माझा मसाला आहे तो सुद्धा मी टाकून घेणार आहे. आणि आपण वाटण आपण पीठ भरताना सुद्धा टाकलं होतं आणि आता ह्या रशामध्ये सुद्धा वाटण टाकणार आहोत, भाजलेलं खोबऱ्याचं वाटण मिक्स करून घ्यायचं आहे. इथे पहा मस्त अशी उकळी आलेली आहे आणि आपल्या मुठ्यांच्या ह्याच्यातला जो पाणी निघालं होतं, काळं काळं थोडं पाणी होतं, ते मुठ्याच्या आतली जे पाणी असतं ते सुद्धा ह्यामध्ये टाकून घेणार आहे. आणि आता आपल्याला जितकी ग्रेव्ही करायची आहे त्याप्रमाणे याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. उकळी चांगली येऊन द्यायची आपल्याला ह्या पाण्याला. ह्यामध्ये आता आपण चवीपुरतं मीठ टाकून घेणार आहोत. आपण पिठामध्ये अगोदर सुद्धा मीठ टाकलेलं आहे, पण ह्यामध्ये सुद्धा मीठ टाकायचं आहे. आणि ह्या रश्याला चांगली उकळी येण्याची वाट पाहूया. आता इथे पहा मस्त अशी कालवणाला उकळी आलेली आहे. आता आपण एक एक मुठे आहे ना तो सोडून द्यायचा आहे असं. ह्याला मी रशी वगैरे काहीही बांधत नाही, काही गरज नाही. काही लोक अशी दोरा बांधतात, मी कधीही बांधत नाही. ही माझ्या आईची रेसिपी आहे, माझ्या आईने शिकवलेली आहे आणि आई अशाच पद्धतीने करते. सगळे आता सोडून घेऊया. आपण सर्व असे मुठे टाकून घेतलेले आहे. वरती पहा तरी मस्त अशी सुटलेली आहे. आता हा कालवण छानपैकी उकळवून साधारणतः 15 ते 20 मिनिटं तरी लागणार आहेत, कारण मुठे भरपूर आहेत आणि आतलं पीठ व्यवस्थित शिजलं पाहिजे, म्हणून छान उकळी येऊन द्यायची आणि शिजवून घ्यायची आहेत. पहा इथे तुम्हाला उकळी येताना दिसत आहे, पण गॅसची फ्लेम थोडा मीडियम ठेवायची आहे आणि 20 ते 25 मिनिटं छानपैकी शिजवून घेऊया. इथे आपण कालवणाला झाकण दिलं होतं, झाकण थोडंसं काढून पाहूया. पहा मस्त असं कालवण उकळत आहे आणि वाससुद्धा खूप सुंदर सुटलाय, पण हे छान असं घट्ट होणार आहे. सध्या आता हे आता उकळते, पण अजून 20-25 मिनिटं व्हायचे आहेत. आता आपले 25 मिनिटं साधारणतः झालेले आहेत कालवणाला उकळताना. तर आता पाहूया, आपण गॅस बंद करून घेऊया. पहा मस्त असं कालवण तयार झालेलं आहे मुठ्यांचं. हे पहा आपण त्याला काहीही नाही बांधलेलं तरीसुद्धा ते व्यवस्थित किती आहेत. अशा प्रकारे अजून हे कालवण घट्ट होईल, इतकी छान झाली आणि वरून कोथिंबीर टाकलेली आहे मी. तर तुम्हाला आजची रेसिपी आवडली का, ब्लॉग आवडला का, तर जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला आणि साईडची बेल आयकॉन दाबा. का रेसिपी आजची आवडली का?
तर नक्की पहा, शेवटपर्यंत पहा आणि पुढचेही येणारे व्हिडिओ आहेत ते सुद्धा नक्की पहा, कारण की असेच नवीन नवीन ब्लॉग भाज्यांचे, बाहेर जातो आम्ही त्याचे बरेच असे ब्लॉग असतात जे मी दाखवत असते. तर नक्की तुम्ही ते सुद्धा पहा आणि जास्तीत जास्त शेअर करत राहा.